साहेबांना जसे विरोधक त्रास देतात तसे मलाही देतात. उलट एकाच गुरुचे दोन शिष्य असल्यामुळे लढणं अवघड आहे. मात्र शिष्य एकाच गुरुचे असले तरी त्यातील कामाची भूमिका महत्त्वाची आहे, असं नाव न घेता राज्याच्या महिला आणि बालकल्याण तसेच ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी विधानसभेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांना टोला लगावला.
वंजारी महासंघातर्फे चिंचवड येथील रामकृष्ण मोरे सभागृहात वंजारी समाजातील पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झालेल्या समाज बांधवांचा आणि उच्चपदस्थ व्यक्तींचा गुणगौरव या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार महेश लांडगे, पिंपरी चिंचवड महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त अच्युत हांगे, महाराष्ट्र बार काउन्सिलचे अध्यक्ष सुधाकर आव्हाड, पिंपरी चिंचवड भाजपचे माजी शहराध्यक्ष सदाशिव खाडे, उमा खापरे, नगरसेवक मोरेश्वर शेडगे, वंजारी महासंघ महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष गणेश खाडे, महिला प्रदेशाध्यक्ष स्वाती मोराळे आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना पंकजा मुंडे ह्या म्हणाल्या आहेत की साहेब गेल्यानंतर बुडत्या जहाजातून उंदीर पळून जावे तसे जवळचे लोक पळून गेले. त्यामुळे जे साहेबांचे शत्रू होते तेच आजही माझे शत्रू आहेत. त्यात आम्ही एकाच गुरुचे शिष्य असल्याने लढणे अवघड आहे. मात्र यातूनही शिष्य म्हणून योग्य भूमिका मांडणे महत्त्वाचे आहे. यामध्ये केवळ शिक्षण घेऊन उपयोग नाही, असा टोलाही मुंडे यांनी धनंजय मुंडे यांना लगावलाय. तसेच त्यांच्या हस्ते पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झालेल्या 50 वंजारी समाजाच्या तरुणांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना मुंडे या म्हणाल्या की आज आपला समाज परीक्षेमध्ये आरक्षण नसताना 50 जागा मिळवतो. ही वंजारी समाजाच्या बुद्धिमत्तेची एक प्रकारे पावतीच आहे. मात्र एवढे यश मिळवत असताना समाजातील एक तरी गरजूला आधार द्या, जेणेकरून तेही तुमच्याप्रमाणे यशस्वी होतील, असेही मत त्यांनी यावेळी व्यक्त केलंय. यशस्वी तरुणांचे तसेच वंजारी समाजातील उच्चपदस्थ व्यक्तींचे मानचिन्ह आणि एक रोपटे देऊन सत्कार करण्यात आलाय. प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Pune metro, Pune.